हे पत्र दाबून ठेवलं होतं आणि त्याचं मुख्य कारण ते बांधकाम तोडताना पण अनिल पवारांचा याच्यात काय फायदा आहे हे आपण समजू शकतात आहे. एकाकडे बिचाऱ्या त्या लोकांना म्हणजे रस्त्यावरती आणलं, त्या पत्रामध्ये स्पष्ट तिकडचा जो STP प्लानचा आरक्षित आहे तो त्यांनी तिकडनं हटवून हा तो घासकडे नेण्यात आलेला आहे. इकडचे स्थानिक आमदार असू द्या, इकडचे खासदार असू द्या, माजी आमदार असू द्या, ह्या सगळ्यांना अंधारात ठेवून हे जाणून बुजून अनिल पवार यांनी केलेलं काम. पक्षाचे अध्यक्ष बच्चू भाऊ यांनाही मी आज सकाळी फोन करून सांगितलेलं आहे, आम्ही शासनाशी हे भांडणार आणि आम्ही कुठल्याही प्रकारे अशा चुकीच्या याला आम्ही समर्थन करणार नाही.
आमदार आहेत राजन नाईक, स्नेहा दुबे, विलास तरे यांना या सगळ्या गोष्टी माहितीच नाहीत का की यांचं फेल्युअर आहे? तुम्हाला काय वाटतं?
नाही, खरं म्हणजे कसं आहे, स्थानिक आमदार म्हटल्यानंतर त्यांना ह्या सगळ्या गोष्टीची कल्पना पाहिजे आणि जर त्यांना कल्पना नसेल तर त्यांनी जनतेबरोबर उभं राहावं.
आपण पाहताय Top 10 Maharashtra News. Nalasopara पूर्वेतील विजय लक्ष्मी नगरवर आता तोडक कारवाई झाली आहे. महत्वाचा मुद्दा म्हणजे हे प्रकरण आता वेगळा वळणाकडे गेलेलं आहे. त्याचं कारण काय आहे तर एक सूचना पत्र जानेवारी महिन्यामध्येच Vasai Virar शहर महानगरपालिकेला दिलं गेलं होतं आणि या गोष्टीची कल्पना देखील Vasai Virar शहर महानगरपालिकेचे आयुक्त अनिल पवार गोडबोले यांनी कोणालाच दिलेली नाही. आता हे सगळं नेमकं त्यांनी का केलं, कोणाच्या सांगण्यावरून केलं, या सगळ्या गोष्टी गुलदस्त्यात जरी असल्या तरी कुठे ना कुठे 41 इमारतीच्या रहिवाशांवरती हा झालेला मोठा अन्याय. या सर्व विषयी चर्चा करण्यासाठी आज आपण प्रहार जनशक्ती पक्षाचे हितेश जाधव यांच्याकडे आलो आहोत. हितेशजी, जे काही सूचना पत्र आता व्हायरल झालेलं आहे, खूप मोठं गौप्यस्फोट आहे. कुठे ना कुठे 41 इमारतींचे जे रहिवासी आहेत, जे आज बेघर झालेले आहेत, काहींना घरं मिळालेली आहेत तर काही बिचारे तिथेच राहतात असताना तुमचं या सगळ्या विषयावर काय मत आहे?
माझं एक प्रामाणिक मत आहे की जे पत्र व्हायरल झालंय तर हे व्हायरल आत्ता लोकांसमोर झालंय, परंतु हे पत्र एक महिना अगोदर हे निघालेलं आहे आणि हे ह्या पत्राच्या मागे जे लपून ठेवणारे आहेत ते अनिल कुमार पवार हे आपले आयुक्त Vasai Virar शहर महानगरपालिकेचे, यांनी जाणून बुजून हे लोकांपर्यंत येऊ नाही दिलं. त्याचं कारण असं, कारण काय, कुठल्याही पत्रामध्ये असं असतं की तुम्ही आधी स्थानिकांच्या हरकती असतील किंवा काही सूचना असतील हे तुम्ही शासनाला कळवा आणि यांना हे कळूच द्यायचं नव्हतं, त्यामुळे यांनी हे पत्र दाबून ठेवलं होतं. आणि त्याचं मुख्य कारण ते बांधकाम तोडताना पण अनिल पवारांचा याच्यात काय फायदा आहे हे आपण समजू शकतात आणि अनिल पवार कुणाला मदत करतात आहे हेही आपल्याला समजतं आहे.
एकाकडे बिचाऱ्या त्या लोकांना म्हणजे रस्त्यावरती आणलं, दुसरीकडे तुम्ही पत्र जाणून बुजून दाबून त्या पत्रामध्ये स्पष्ट तिकडचा जो STP प्लानचा आरक्षित आहे तो त्यांनी तिकडनं हटून हा तो घासकडे नेण्यात आलेला आहे. दिवाणमान या ठिकाणी म्हणजे 15,000 एकरचा जो प्लॉट आहे तिकडे तुम्ही एवढं मोठं आरक्षण म्हणजे आचोळेचं असू द्या किंवा वेगवेगळ्या ठिकाणाचं असू द्या, ते जेव्हा तुम्ही तिकडे टाकणार तर लोकांना तुम्ही हे पहिलं एक महिन्या अगोदर का कळू दिलं नाही? आणि जर तुम्हाला हे माहित होतं तर लोकांना ते बांधकाम का तोडलं? हा आमचा मुख्य प्रश्न आहे. इकडचे स्थानिक आमदार असू द्या, इकडचे खासदार असू द्या, माजी आमदार असू द्या, ह्या सगळ्यांना अंधारात ठेवून हे जाणून बुजून अनिल पवार यांनी केलेलं काम आहे.
आता आपण जर पाहिलं तर जर समजा Dumping ground आणि STP plant जर का गास आणि दिवाणमानमध्ये हलवला तर तिथल्या लोकांचं काय?
नाही, खरं म्हणजे कसं आहे, शहराच्या काही तुम्ही अंतरावरती हे घेऊ शकत नाही, कारण का लोकवस्ती जिकडे आली तिकडे कुठलंच Dumping ground असू द्या किंवा कुठल्याही अशा प्रकारे तुम्ही हे करूच देऊ शकत नाही. जर अशा प्रकारे तुम्ही जर हे आलं तर वसई ही पुढे नक्कीच बुडणार. आणि तिकडचे जे स्थानिक लोक आहेत, आमचं त्यांच्याशी बोलणं झालं, त्यांनी सांगितलं आम्हाला याची कल्पनाही नाहीये. त्यामुळे आम्ही सगळं ह्या गोष्टीवरती लढा देणार. आणि आम्ही आमच्या पक्षाचे अध्यक्ष बच्चू भाऊ यांनाही मी आज सकाळी फोन करून सांगितलेलं आहे, आम्ही शासनाशी हे भांडणार आणि आम्ही कुठल्याही प्रकारे अशा चुकीच्या याला आम्ही समर्थन करणार नाही, आम्ही मुळीच होऊ देणार नाही ते आरक्षण तिकडे.
हितेशजी, सध्या Vasai Virar शहरामध्ये, Vasai Virar शहर महानगरपालिकेमध्ये प्रशासकीय राजवट आहे, याचा कुठेतरी अनिल कुमार पवार फायदा घेतात का? या उलट आपण जर पाहिलं तर जे आताचे जे विद्यमान आमदार आहेत राजन नाईक, स्नेहा दुबे, विलास तरे यांना या सगळ्या गोष्टी माहितीच नाहीत का की यांचं फेल्युअर आहे? तुम्हाला काय वाटतं?
नाही, खरं म्हणजे कसं आहे, स्थानिक आमदार म्हटल्यानंतर त्यांना ह्या सगळ्या गोष्टीची कल्पना पाहिजे आणि जर त्यांना कल्पना नसेल तर त्यांनी जनतेबरोबर उभं राहावं. त्यांनी नुसतं आश्वासन नाही दिलं पाहिजे, कारण का लोकांनी तुम्हाला निवडून दिलेलं आहे, तर निवडून ह्यासाठी दिलेलं आहे की लोकांचे जे जे काय अडचणी असतील त्यासाठी तुम्ही उभे राहायला पाहिजे. परंतु जर ते अनिल कुमार पवार एवढं सगळं करतात आहे आणि तुमचा आवाज हा कुठेही येत नाहीये त्या अनिल कुमार विरुद्ध, तर याचं दुर्दैव आमच्यासारख्या एका कार्यकर्त्यालाही वाटतंय आणि सामान्य माणसालाही वाटतंय.
तुम्हाला काय वाटतं आता 41 इमारतींच्या रहिवाशांचं पुनर्वसन होऊ शकतो का? काय भूमिका आहे तुमची त्या सगळ्या विषयात?
खरं म्हणजे तुम्हाला सांगू तर ते अनेक वर्षापासून माझ्या संपर्कात आहे. मी त्यांना जे काही योग्य कायदेशीर होतं हे समजत होतं, पण काही गोष्टी असतात की लगेच खऱ्याची बाजू ही लगेच समजून येत नाही सामान्य माणसाला.
आणि तीच अडचण झाली आहे. पण तुमच्या माध्यमातून मी नक्की सांगतो, त्या लोकांना जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही लढत राहणार. आणि त्या लोकांना हेही माहिती आहे, आज ते आम्हाला सांगतात की तुम्ही जे सांगत होते ते जर आम्ही केलं असतं तर त्यांचं घर वाचलं असतं. आणि खरी गोष्ट आहे. आता तुम्ही विचार करा, मेन हायकोर्टात मुद्दा काय होता की STP plant आहे, त्यामुळे आम्हाला हे लोकांना काढावा लागेल, बरोबर. आता तर तुम्ही पत्रच काढलं की आम्ही STP हे रिझर्वेशन इकडनं हटून आम्ही दुसऱ्या ठिकाणी देतोय. मग ह्या लोकांना तुम्हाला का तोडायची होते इमारत, का तुम्हाला ह्या लोकांना रस्त्यावर आणायचं होतं? हे सगळं करोडो रुपयांचा भ्रष्टाचार झालेला आहे. मी तर सांगतो, SIT बिल्डरांची लावा किंवा कुणाची लावा, पहिले अनिल कुमार पवारांची लावा. कशा प्रकारे आज ते इमारतांना बांधकाम परवानगी देत आहे, कशा प्रकारे ते चुकीच्या पद्धतीने कुठे काय रस्ता कमी असला तिकडेही बांधकाम परवानगी मंजुरी, का रेड्डी साहेब याच्यावरती लक्ष देत नाही? ह्या आयुक्त आणि रेड्डी साहेब यांची SIT चौकशी लागली पाहिजे.
धन्यवाद. आपण जर पाहिलं तर नालासोपारा पूर्वेतील विजय लक्ष्मी नगरवरती तोडक कारवाई पूर्ण झालेली आहे. हजारो लोक बेघर झालेले आहेत. अगोदर जर आपण पाहिला तर सोशल मीडियामधून नेत्यांची बदनामी करण्यात येत होती, परंतु याच्यामध्ये मुख्य कल्पित जर कोण असेल तर ते Vasai Virar शहर महानगरपालिकेचे आयुक्त अनिल पवार गोडबोलेच आहेत. आता अनिल पवार यांच्यावरती चौकशी लागेल का? अनिल पवार यांनी असं का केलं, याच्या मागचं नेमकं काय कारण आहे हे शोधून काढणं काळाची गरज आहे. परंतु अनिल कुमार पवार गोडबोले यांच्यामुळे आज हजारो लोक बेघर झालेले आहेत. असं असताना यापुढे प्रहार जनशक्ती पक्षाची याच्यामध्ये काय भूमिका असेल ती पाहण्यासारखी ठरेल. आपल्याला या सर्व विषयी काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.